जय हिंद मित्रांनो. तर आजचा एक नवीन टॉपिक घेऊन आलो आहे मी, <clears throat> तर जो की आहे बुद्धिमत्तेचा. तर बुद्धिमत्तेचा चॅप्टर जो आहे तो आहे दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडर. तर कॅलेंडरवरती नाही का एक्झाममध्ये बरेच क्वेश्चन विचारले जातात आणि बऱ्याच जणांची डिमांड पण होती की दिनदर्शिकेवरती एक लेक्चर व्हायला पाहिजे. तर चला बघूया आपण आज दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडर. जसं की आपलं दररोजच्या जीवनामध्ये आपल्याला म्हणजे कॅलेंडरचा उपयोग पडतोच की बाबा आज किती तारीख आहे, माझा बड्डे किती तारखेला असतो, किंवा म्हणजे असे बरेच जे काही सण वगैरे ह्या त्या गोष्टी असतात. तर अशाच काही गोष्टी किंवा असेच काही जे क्वेश्चन आहे तर ते दिनदर्शिकेवरती विचारले जातात. तर दिनदर्शिका समजून घेण्यासाठी किंवा त्याच्यावरचे प्रश्न समजून घेण्यासाठी नाही का अगोदर काही बेसिक गोष्टी ते आपल्याला माहिती पाहिजे. त्यावेळेसच आपल्याला <clears throat> जे काही दिनदर्शिकेवर किंवा कॅलेंडरवरचे क्वेश्चन आहे ते चांगल्यापैकी सोडवता येईल, हे की नाही. तर सगळ्यात पहिले समजून घ्या की एका वर्षात, बरोबर, एका वर्षात किती दिवस असतात. तर एका वर्षामध्ये नाही का जे काही सामान्य वर्ष असतं, साधं वर्ष, त्याच्यामध्ये 365 दिवस असतात, बरोबर. 365 दिवस असतात, ते वर्ष असतं साधे वर्ष, बरोबर. ते कोणतं वर्ष असतं? साधे वर्ष, साधे वर्ष, ठीक आहे. आणि <clears throat> ह्या व्यतिरिक्त एक वर्ष असतं त्याला नाही का लीप वर्ष म्हणतात. तर त्या लीप वर्षामध्ये किती दिवस असतात? तर 366 दिवस असतात. म्हणजे या साध्या वर्षापेक्षा एक दिवस एक्स्ट्रा येतो, म्हणजे याला म्हणतात लीप वर्ष, लीप वर्ष, बरोबर. तर हे लीप वर्ष किंवा एक दिवस कसं काय वाढतो हे पण समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर बघा जे काही <clears throat> जे साधं वर्ष असतं त्यामध्ये 365 दिवस असतात आणि लीप वर्षात 366 दिवस असतात. तर मग हा एक दिवस वाढतो कसं काय? तर जे काही आपली पृथ्वी आहे, ही पृथ्वी समजा समजून घ्या, ही पृथ्वी नाही पण तुम्ही समजून घ्या, ही पृथ्वी आहे आणि हा सूर्य आहे, बरोबर, जो की सूर्य आहे. तर पृथ्वी नाही का <clears throat> स्वतःभोवती फिरते आणि फिरता फिरता नाही का स्वतःभोवती फिरते आणि फिरता फिरता सूर्याभोवती पण फिरत असते, बरोबर. त्यावेळेस नाही का तर प्रत्येक वर्षी नाही का 365 दिवस लागतं तिला पूर्ण पूर्ण फेरी करायला, ठीक आहे. तर त्याचबरोबर फक्त 365 दिवस न लागता प्लस 6 घंटे वरती लागतात, बरोबर. 6 घंटे <clears throat> वरती लागत असतात तिला, 6 घंटे वरती लागत राहतात, बरोबर. तर असे हे 6 घंटे <clears throat> एक वर्षाचे, पुन्हा 6 घंटे आणखी एका वर्षाचे, पुन्हा 6 घंटे, 6 घंटे असे करता करता म्हणजे साईन चौक 24, 4 वर्षात 24 घंटे होतात. तर त्यावेळेस जे 24 घंटे पूर्ण होतील तो हा एक दिवस वाढतो आणि तो असतो लीप वर्ष. तर हे लीप वर्ष बघा तुम्हाला कधी पाहायला मिळतं, ज्यावेळेस नाही का फेब्रुवारी महिना असतो, बरोबर, फेब्रुवारी तर हा फेब्रुवारी महिना 28चं असतं ते साधं वर्ष असतं आणि 29चं ज्यावेळेस येतं त्यावेळेस एक दिवस पुढे जातो, म्हणजेच 29 दिवस असतात. तर बऱ्याच जणांचं बर्थडे पण 29 फेब्रुवारीला असतो असेल तुमच्यापैकी बऱ्याच जणांचं. तर बघा, तुम्हाला प्रत्येक 4 वर्षानंतर तुम्हाला बर्थडे सेलिब्रेट करायला भेटतो, तर त्यात तर आपण काही करू शकत नाही, पण असं आहे ते, म्हणून 366 दिवस एका लीप वर्षामध्ये असतात. तर चला आणखी बाकीचे काही कन्सेप्ट आहे त्या हे झालं लीप वर्षाबद्दल. तसंच एका वर्षामध्ये किती महिने राहतात, तर एका वर्षात राहतात 12 महिने, बरोबर, 12 महिने, ठीक आहे. तर 12 महिने असतात आणि एका आठवड्यात असतात 7 दिवस, 7 दिवस. तर ह्या सगळ्या बारीक गोष्टी नाही का तुम्हाला माहीत पाहिजे, त्यावेळेसच नाही का या वर्ष गणित म्हणजे दिनदर्शिकेवरचं किंवा कॅलेंडरवरचं गणित तुम्हाला सोडवायला एकदम फास्ट आणि इझी जातील. तर बघा हे ध्यानात ठेवा, पुढं आपल्याला कॅल्क्युलेशनसाठी ह्या गोष्टी उपयोगात पडणार आहे. तर एका वर्षात असतात 12 महिने, तर 12 महिन्यामध्ये बघा सगळे सगळे महिने आणि त्यांच्यात असणारे दिवस हे तुम्हाला माहीत पाहिजे. तर हे नाही का आपण एकदम स्ट्रिक्टने बघणार आहोत, म्हणजे तुमच्या एकदम लक्षात राहील, कारण आता जानेवारीत असतात 31 दिवस, फेब्रुवारीत 28 किंवा 29 दिवस असतात, त्याचबरोबर मार्चमध्ये 31 दिवस असतात. तर हे कसं बघा, तर बघा सगळ्यात पहिले मी या ठिकाणी जानेवारीमध्ये असतात 31 दिवस, त्याचबरोबर फेब्रुवारीमध्ये असतात 28 किंवा 29 दिवस. हे आपण बघितलं का बरं असतं, कारण लीप वर्षामुळे होतं ते. तसंच मार्चमध्ये असतात 31 दिवस, एप्रिलमध्ये असतात 30 दिवस, मेमध्ये असतात 31 दिवस, जूनमध्ये असतात 30 दिवस, जुलैमध्ये असतात 31 दिवस, ऑगस्टमध्ये असतात 31 दिवस, सप्टेंबरमध्ये असतात 30 दिवस, ऑक्टोबरमध्ये असतात 31 दिवस, नोव्हेंबरमध्ये असतात 30 दिवस आणि डिसेंबरमध्ये असतात 31 दिवस. आता तुम्ही म्हणशाल का हे लक्षात कसं ठेवायचं, कारण लक्षात ठेवणं म्हणजे हे <clears throat> confuse होतं माणूस, त्यामुळे हे लक्षामध्ये राहत नाही. पण बघा घाबरायची गोष्ट नाही. ज्यावेळेस <clears throat> एक शॉर्टकट ट्रिक सांगतो. हे बघा, जो हा की आपला <clears throat> हात आहे आणि हाताचा पंजा आहे, तर हे बघा जे नाही काही उंचवट्याचा भाग आहे ना त्याला 31 पकडायचं, आणि जो खालचा हामातला भाग आहे, जो खालचा म्हणजे 31 पेक्षा कमीच असणार आहे तो, असं समजायचं. म्हणजे 30 किंवा 28चा महिना असणार आहे किंवा 29चा महिना असणार आहे, असं जो तो एक 28 आणि 29चा महिना तो एकच आहे, जो आहे फेब्रुवारी. तर बघा जानेवारी म्हणजे 31 दिवस, फेब्रुवारी म्हणजे 28 किंवा 29 दिवस, मार्च 31 <clears throat> दिवस, एप्रिल 30 दिवस, मे 31 दिवस, जून 30 दिवस, जुलै 31 दिवस आणि ऑगस्ट 31 दिवस, सप्टेंबर 30 दिवस, ऑक्टोबर 31 दिवस, नोव्हेंबर 30 दिवस आणि डिसेंबर 31 दिवस. ज्यावेळेस तुम्ही असं सिक्वेन्स वाईज वाचत जाताल किंवा म्हणत जाताल त्यावेळेस तुम्हाला लगेच 30-31चा फरक समजून येईल. तर फक्त एवढी मूठ <clears throat> लक्षात ठेवा ही की आपल्यासाठी कॅलेंडरसाठी वज्रमूठ आहे, म्हणजे याचा खूप फायदा होणार आहे. तर एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा, गणित ॲटोमॅटिकली येतील, बरोबर आहे. इथपर्यंत तुम्हाला समजलं. तर चला आता आपण नाही का यावरती नाही का गणित घेऊ, म्हणजे तुम्हाला समजेल. हां, आणखी एक पॉईंट राहिला आहे का लीप वर्षामधला, बरोबर. तर लीप वर्ष बघा, जे की <clears throat> leap वर्ष ओळखायचं कसं काय, आपण लीप वर्ष तर समजलं कसं येतं, पण लीप वर्ष ओळखायचं कसं काय, तर बघा लीप वर्ष जे की नाही का ज्या वर्षाला नाही का 4ने भाग जातो ते असतं लीप वर्ष, बरोबर. आता बघा 2016, 2016 आहे त्याला जर 4ने आपण भाग दिला म्हणजे 4ने पूर्ण भाग जातो तर ते लीप वर्ष असतं. हे बघा 4 1 4 आणि शेवटचे 4 2 डिजिटला भाग द्या फक्त. 4ने जर भाग जात असेल तर ते लीप वर्ष आहे. 4 1 4, 4 8 4 चौक 16, म्हणजे पूर्ण भाग जातो, हे लीप वर्ष आहे. पण बघा आता <coughs> 2017 या ठिकाणी 4ने भाग जातोय का रे, तर नाही जाते, म्हणजे हे लीप वर्ष नाही, हे कोणतं वर्ष आहे तर साधं वर्ष आहे. आणि लीप वर्षामध्ये नाही का <clears throat> ज्यावेळेस लीप वर्ष येतं तर दिवस 2 दिवसांनी पुढे जातो. समजा 2016 आणि 2017, तर 2016मध्ये 2 दिवसांनी वार पुढे जाणार आहे आणि 17मध्ये फक्त 1 दिवसाने पुढे जाणार आहे. हे गोष्ट लक्षात ठेवा, कारण गणित सोडवताना हे महत्त्वाचे ठरणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर जे की समजा शतक असणारं वर्ष असणार आहे, ज्या ठिकाणी समजा आता 1600 असं शतक असणारं जर वर्ष आहे तर हे लीप आहे का नाही हे कसं करायचं, कारण या ठिकाणी या शून्याला तर 4ने भाग जात नाही. त्यावेळेस काय करायचं माहिती आहे का, याला 400ने भागायचं, बरोबर. तर हे बघा हे 2 शून्य कॅन्सल, हे 2 शून्य कॅन्सल, 4 चौक 16, तर हे लीप वर्ष आहे. आणि <clears throat> आणखी बघा आता हे 1700, तर या 1700ला 400ने भाग जातो का, तर जात नाही, म्हणजे हे साधं वर्ष आहे. इथपर्यंत समजलं. कॅलेंडरसाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला बाकीचे गणित सोडवायला सोपे जातील. तर चला आता उदाहरणं घेऊ आपण. तर बघा या ठिकाणी टाईप नंबर 1चं गणित घेतोय मी. 1 जानेवारी 2001ला जर सोमवार आहे किंवा असेल तर 1 जानेवारी 2005ला कोणता वार असेल किंवा येईल, बरोबर. तर बघा या ठिकाणी नाही का सगळ्यात पहिले काय करायचं, 1 जानेवारी बरोबर 2001 बरोबर, कोण वार सांगितलं आपल्याला, कोणता वार सांगितला आहे, तर तो आहे सोमवार, बरोबर. तर विचारलं आहे 1 जानेवारी 2005ला कोणता वार असेल, तर बघा आता पुढे 2001 नंतर येतो 2002, 2002 नंतर येतो 3, नंतर येतो 4 आणि नंतर येतो 5. तर ह्या 2005ला कोणता वार असेल असं विचारलेलं आहे आपल्याला, तर हा आपल्याला काढायचा आहे, बरोबर. या ठिकाणी 2 म्हणजे 2000 आहे समजून घ्या, ठीक आहे.
<clears throat> तर 2002, 3, 4 आणि 5ला कोणता वार असेल असं काढायचं आहे. आता बघा प्रत्येक एक वर्षानंतर जे साधं वर्ष आहे तर पुढच्या वर्षात जाताना फक्त एक दिवस पुढे जायचं आहे आपल्याला. तर सोमवारनंतर काय आहे, मंगळवार, मंगळवार नंतर येतो बुधवार. आणि बघा आता या ठिकाणी 2004 आहे. 2004 म्हटल्यानंतर इथं लीप वर्ष येतं आहे. तुम्हाला सांगितलं मी, ज्यावेळेस हे लीप वर्ष असेल त्याला नाही का 4ने भागून बघायचं आहे. <clears throat> एक <clears throat> ज्या वर्षाला 4ने भाग जात असेल तर ते लीप वर्ष असतं, हे तुम्हाला मी सांगितलं आहे. तर बघा या ठिकाणी 2004ला 4ने भाग जातो, 4 1 4, 4 2 8, 4 5 20, 0 0 आणि 4 1 4. तर याला पूर्णपणे 4ने भाग जातो, म्हणजे हे वर्ष लीप वर्ष आहे. तर ज्यावेळेस लीप वर्ष असतं बरोबर, तर त्यावेळेस नाही का वार 2ने पुढे जात असतो, म्हणजे 2 दिवसांनी पुढे जातो. म्हणजे बुधवार बघा 2003ला बुधवार आला होता, बुधवार नंतर बघा गुरुवार आणि गुरुवार नंतर येतो शुक्रवार, बरोबर. <clears throat> इथपर्यंत समजलं. तर आपल्याला काढायचं आहे का 1 जानेवारी 2005ला कोणता वार आहे. तर बघा आता या ठिकाणी 2005 म्हणजे गुरुवार नंतर शुक्रवार, शुक्रवार नंतर इथं एक दिवस पुढे गेल्यानंतर येतो शनिवार, शनिवार. तर या ठिकाणी बघा 1 जानेवारी 2005ला कोणता वार असणार आहे, तर 1 जानेवारी 2005ला आहे शनिवार, बरोबर आहे. तर बघा या ठिकाणी टाईप नंबर 2चं उदाहरण घेतोय आपण. 20 जानेवारी 2005ला मंगळवार असेल तर 3 मार्च 2005ला कोणता वार येईल असं म्हटलेलं आहे. तर बघा या ठिकाणी सुरुवातीला लिहून घ्या, 20 जानेवारी 2005 कोणता वार सांगितला आहे, तर मंगळवार. या ठिकाणी इथपर्यंत समजलं, मंगळवार आहे. तर 3 मार्चला कोणता वार आहे असं सांगितलंय. तर सुरुवातीला बघा जानेवारीमध्ये किती दिवस असतात, तर जानेवारीमध्ये असतात 31 दिवस, हे आपल्याला माहिती आहे. तर ह्या 31मधून 20 गेल्यानंतर किती उरतात आहे, तर उरत आहे 11, बरोबर. त्याचनंतर <clears throat> जानेवारी फेब्रुवारी, आता फेब्रुवारीमध्ये किती दिवस असतात, तर फेब्रुवारीमध्ये एक तर असतात 28 दिवस किंवा 29 दिवस. तर 29 आणि 28 कधी असतं हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, कारण लीप वर्ष आपण शिकलेलो आहे. तर लीप वर्ष ज्यावेळेस असतं त्यावेळेस असतं 29 दिवस आणि साधं वर्ष असतं तेव्हा 28 दिवस. तर 2005 हे कोणतं वर्ष आहे, तर 2005 हे साधं वर्ष आहे बिचारं आपलं, आहे का नाही. तर 2005 हे साधं वर्ष आहे. तर या साधं वर्ष असल्यामुळे 28चा महिना आहे, म्हणून 28 या ठिकाणी आणखी जानेवारी फेब्रुवारीचे ॲड करून घ्या, बरोबर. फेब्रुवारीचे 48 दिवस आणि हे 11 दिवस जानेवारीचे. त्यानंतर बघा आता विचारलं काय, 3 मार्च 2005ला विचारलं आहे, म्हणून मार्चचे हे 3 दिवस, ठीक आहे, मार्चचे हे 3 दिवस. <clears throat> आता बघा पुढे पुढे काय करायचं, तर यांची एक सिंपल बेरीज करून घ्या. 8 आणि 3 किती होतात, 8 आणि 3 11, 11 आणि 1 12, म्हणजे 2, हातच्याला 1 <coughs> पुढे बघा, 2 आणि 3, 3 आणि 1 4, तर या ठिकाणी आले एकूण दिवस किती झाले? 42 दिवस. 42 दिवस झाले. तर एका आठवड्यामध्ये किती दिवस असतं हे तुम्हाला माहिती आहे, तर 7 दिवस असतं. म्हणून सिंपल आहे, 7ने याला भागून द्या. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 4 28, 7 5 35, 7 सकून 42, बरोबर? 7 सकून 42 होता. तर तुमची बाकी काही उरले का? ज्यावेळेस बाकी उरते, समजा जर 2 बाकी उरली तर ह्या दिवसापासून 2 दिवसांनी तुम्हाला पुढं जायचं आहे, <clears throat> बरोबर आहे. पण या ठिकाणी आपल्याला बाकी उरते का? कुठल्याही प्रकारची बाकी उरत नाही, म्हणजे तोच दिवस येणार आहे, बरोबर. तर बघा, 20 जानेवारी 2005ला जर मंगळवार होता तर 3 मार्च 2005ला सुद्धा मंगळवारच असणार आहे, बरोबर आहे. इथपर्यंत समजलं? तर त्या दिवशी तुम्हाला <clears throat> 3 March 2005ला मंगळवारच असणार आहे. ठीक आहे, समजलं? तर चला आणखी टाईप नेक्स्ट बघू. राहुलचा जन्म 2 मार्च 2005 बुधवारी झाला तर त्याचा 5वा जन्मदिवस कधी असेल? म्हणजे तुम्ही नाही का तुमच्या मित्राचा बर्थडे बिड्डे असला तर रात्री 12-12 1 पर्यंत त्या स्टेटस ठेवण्यासाठी, त्याला शुभेच्छा देण्यासाठी, आणि काही काही तर एखाद्या मंत्र्याचा बर्थडे असला तरी त्याला शुभेच्छा देतात आपल्या स्टेटसवर ठेवून. पण भाऊ तो स्टेटस पाहतो का? तर बिलकुल नाही पाहत. पण आपण का बरं आपला टाईम फुकट अशा फालतू लोकांसाठी वेस्ट करतो? तर बिलकुल कोणासाठीच नाही. तुमची गर्लफ्रेंड असो, बॉयफ्रेंड असो, काही गरज नाही. ज्यावेळेस तुमचं काहीतरी पोस्ट निघेल तर लोकं तुमचं स्टेटस ठेवतील, म्हणून तुम्हाला कोणाच्या बर्थडेची किंवा कोणाचं कसलं स्टेटस ठेवायची गरज नाही. जोपर्यंत आपला स्टेटस स्वतः क्रिएट होत नाही तोपर्यंत लोकांचं स्टेटस ठेवायची गरज नाही, ठीक आहे ना. आणि काही काहींचे स्टेटस तर असे असतात ना की यू करेंगे तू करेंगे, <clears throat> लोकांचा असा बदला घ्यायचा तसा बदला घ्यायचा. अरे कशाला घेतो, आधी स्वतःचं बघ ना, ठीक आहे की नाही. तर चला गणित बघू आपण, या मेन मुद्द्यावर या, कारण अशा गोष्टीत आपल्याला जास्त इंटरेस्ट असतो आहे की नाही, जे की वायफटचे आहे त्यातून काही फायदा नाही. निरर्थक गोष्टीमध्ये जास्त रस असतो आणि जे महत्त्वाची गोष्ट आहे ना त्या गोष्टीतून कधी पण कंटाळा येत असतो, बरोबर आहे की नाही. पण मित्रांनो लक्षात ठेवा, <clears throat> ज्यावेळेस ज्या गोष्टीचा कंटाळा येतो ना त्या गोष्टीला नाही का 100% ज्यावेळेस आपण करतो तर त्यावेळेस नाही का सक्सेस नक्की भेटतं. तर ठीक आहे, या गणितावर द्या. तर बघा आता राहुल भाऊचा बड्डे, राहुलचा बड्डे वाजले 12. <clears throat> राहुलचा जन्म 2 मार्च 2005ला बुधवारी झाला, बरोबर. भाऊचा बड्डे कधी असणार आहे पुढचा 5वा, तर असं विचारलं आहे, तर बघू आपण पुढचा बड्डे कोणत्या वारी येतो. <clears throat> तर बघा या ठिकाणी लिहून घ्या, 2 मार्च 2005, ठीक आहे. वार कोणावर होता रे?
बुधवार. तर बुधवारी जन्म झाला आहे भाऊचा आणि पाचवा बड्डे कधी असणार आहे? तर भाऊ जन्माला आले आले त्याचा पहिला बड्डे साजरा होतो का? नाही होत, एक वर्षानंतर होतो, आहे की नाही. तर तो बुधवारी जन्माला आला आहे. आता बघा 2006, 2007, 2008, 2009 आणि 2010. म्हणजे बघा 1 2 3 4 5, म्हणजे 2010ला त्याचा पाचवा बड्डे असणार आहे. पण या 2010ला पाचवा बड्डे 2 मार्च 2010ला वार कोणता आहे ते आपल्याला काढायचं आहे की नाही. 2 मार्च 2010ला वार कोणता आहे तो आपल्याला काढायचा आहे. तर बघा प्रत्येक जे साधं वर्ष आहे त्यातून पुढच्या वर्षात गेल्यानंतर <clears throat> फक्त आपल्याला एकने पुढं जायचं आहे, तुम्हाला माहिती आहे. तर बघा बुधवारनंतर 2006ला 2 मार्च 2006ला येणार आहे गुरुवार, बरोबर. त्याच्यानंतर 2007ला येणार आहे शुक्रवार. आता बघा या ठिकाणी 2008 म्हणजे हे कोणतं लीप वर्ष आहे, कारण नाही का प्रत्येक 4 वर्षानंतर लीप वर्ष येतं आहे आपल्याला माहिती आहे. तर या ठिकाणी बघा मग <clears throat> 2008ला म्हणजे 2ने आपल्याला पुढे जायचं आहे. शुक्रवारनंतर येतो शनिवार, शनिवारनंतर येतो रविवार, इथपर्यंत समजलं. त्यानंतर बघा 2009ला येतो रविवारनंतर कोणता वार येतो पुन्हा सोमवार, आहे की नाही, कारण प्रत्येक आठवड्यामध्ये असतं 7 दिवस हे तुम्हाला माहिती आहे. आणि सोमवारनंतर येतो मंगळवार. तर राहुलचा पाचवा जो बड्डे आहे तो असणार आहे 2 मार्च 2010ला आणि वार असणार आहे मंगळवार. कोणता वार? मंगळवार, आईचा वार. तर या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा. <clears throat> अशा प्रकारे हे आहे गणित. तर <clears throat> बघा इतकं हे मांडण्याचं कारण हेच आहे की तुम्हाला समजावं, कारण समजणं खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा फायदा नाही. त्यामुळे नाही का मित्रांनो समजून घ्या, समजून, आहे की नाही. कारण ती मला समजून घेत नाही, मी तर तिच्या मागं फिरतो, तिला माझं समजतच नाही माझं प्रेम. तिच्यासाठी दिवस दिवस कॉलेजला जाणं, कट्ट्यावर बसणं, तिच्याकडे पाहणं, ती माझ्याकडे पाहते का नाही, मित्राला विचारणं, त्यापेक्षा नाही का <clears throat> याला समजून घ्या, गणिताला समजून घ्या. याने तुला समजून घेतलं की सगळेजण तुला समजून घेतात, हे की नाही. तर चला पुढे या. तर बघा मित्रांनो या ठिकाणी टाईप नंबर 4चं गणित आहे. 1 जुलै 2004 रोजी कृषी दिन मंगळवारी असेल तर 15 ऑगस्ट रोजी कोणता वार असेल? तर या ठिकाणी बघा जे की नाही का आपले वार असतात, म्हणजे समजा कृषी दिन म्हणा किंवा 15 ऑगस्ट म्हणा, गांधी जयंती म्हणा, प्रजासत्ताक दिन म्हणा, तर हे दिवस <clears throat> कधी असतात याचे दिवस तुम्हाला माहीत पाहिजे. म्हणजे पर्यावरण दिन कधी असतो, चिमणी दिवस कधी असतो, तर हे डेट तुम्हाला, डेट आणि <clears throat> तो वार तुम्हाला माहीत पाहिजे, डेट माहीत पाहिजे. समजा आता कृषी दिन कधी असतो तर 1 जुलैला असतो, तर हे दिन तुम्हाला माहीत पाहिजे. आणि जे जनरली जे काही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात यांना हे माहीत असतं, कारण त्यांनी केलेलं असतं ते, बरोबर आहे की नाही. त्यावेळेसच हे गणित तुम्हाला सोडवता येईल, नाही तर सोडवता येत नाही, बरोबर आहे की नाही. तर बघा या ठिकाणी 1 जुलै 2004 रोजी कृषी दिन आहे, तर त्या दिवशी मंगळवार 1 जुलै 2004ला आहे कृषी दिन आणि त्या दिवशी आहे मंगळवार, मंगळवार आहे. तर आपल्याला काढायचं आहे 15 ऑगस्ट 2004ला कोणता वार असणार आहे हे आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. तर बघा <clears throat> जुलै महिन्यामध्ये किती दिवस असतात, तर जुलैमध्ये असतात 31 दिवस, आहे का नाही, 31 दिवस असतात. पण हा एक दिवस संपलेला आहे, म्हणजे उरले किती आपले, फक्त 30 दिवस उरले, बरोबर. आणि त्यानंतर विचार <clears throat> आहे 15 ऑगस्टचे हे 15 दिवस घ्या, बरोबर. तर आता एकूण दिवस किती झाले, 45 दिवस झाले. आता बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये आलं असेल का या ठिकाणी तर लीप वर्ष दिसतंय, मग कसं, कारण लीप वर्षाचा या ठिकाणी संबंध येत नाही, कारण की नाही का, का बरं येत नाही, तर फेब्रुवारी महिना हा येऊन गेलेला आहे, त्यामुळे त्याचा कुठल्याही प्रकारचा संबंध येत नाही. म्हणून बघा फक्त हे <clears throat> जुलै महिन्याचे 31 दिवस, त्यातून एक दिवस गेलेला आहे आपला, तर मग हे 30 दिवस आणि ऑगस्टचे 15 दिवस, आता या ठिकाणी आले आपले टोटल 45 दिवस. तर ह्या 45 दिवसाला सिंपल 7ने भाग द्या, बरोबर. आणि जे काही उरतील, जे उरणार आहे तर ते उरणारे दिवस फक्त ह्या दिवसापासून पुढे जा, तर तो तुमचा वार असणार आहे 15 ऑगस्टचा. सिंपल, that's it. आपलं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे, तुमचा एक मार्क फिक्स आहे. <coughs> तर बघा 7ने भाग देऊ, 7 चकून किती होता रे, 7 चकून 42 होत्या, बरोबर. आणि उरले किती आहे तुमचे 42 म्हटल्यानंतर 45 मधून 42 गेल्यानंतर उरता तुमचे या ठिकाणी 3. तर 3 दिवसांनी तुम्हाला पुढे जायचं आहे. मंगळवार नंतर 3 दिवस मोजा, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार, बरोबर. तर हेच तुमचं उत्तर असणार आहे 15 ऑगस्ट <clears throat> 2004ला, या 2004ला असणार आहे तुमचा शुक्रवार. तर मित्रांनो या ठिकाणी आपण बऱ्यापैकी कॅलेंडरचे उदाहरणं बघितले. आणखी जे काही टॉप लेवलचे आणखी गणित असतील ते घेण्याचा आपण प्रयत्न करू. तर असेच की <clears throat> म्हणजे तुमची तयारी सुरू ठेवा, चांगल्यापैकी अभ्यास करा. या ठिकाणी तुम्हाला पूर्ण कंटेंट हा फ्रीमध्ये भेटतोय, कुठल्या प्रकारचा 1 रुपया तुमच्याकडून चार्ज केला जात नाही, कारण <clears throat> फक्त तुमची गरज फक्त एकच आहे, जो की तुमच्या हातामध्ये असणारा मोबाईल आहे, तो तुम्हाला त्याचं त्यामध्ये असणारा तो 1.5 GB data आहे, तो तुम्हाला कुठे उपयोगात आणायचा आहे ते तुमच्या हातामध्ये, जे तुम्हाला इन्स्टाच्या रील्स स्क्रोल करण्यामध्ये घालवायचं आहे की वाईफ गर्लफ्रेंडसोबत चॅटिंग करण्यात घालवायचं आहे, तर ते तुमच्या हातात आहे. किंवा तुम्हाला अशा कंटेंटमध्ये घालवायचं आहे की जो की तुम्हाला वर्दी मिळवून देऊ शकतो, तुमच्या टार्गेटपर्यंत नेऊन देऊ शकतो, तर हे तुमच्या हातामध्ये. कारण नाही का प्रत्येकजण तुम्हाला फक्त <clears throat> दिशा दाखवू शकतो, पण तुम्हाला जायचं आहे स्वतः. कारण नाही का जो म्हणता ना, जो घोडा आहे त्या घोड्याला फक्त आपण हौदापर्यंत घेऊन जाऊ शकतो, पण पाणी प्यायचं आहे किंवा नाही प्यायचं हे ते नाही ठरवायचं आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.